नमस्कार मित्रांनो, श्री दत्त जयंतीनिमित्त थोड्या वेळातच ऐतिहासिक जुने पारंपरिक मैदान पुरंदर केसरी 2024 पर्व दुसरे थोड्या वेळातच STC लाईव्हवर चालू होत आहे. तर सर्वांना जाणून घ्यायचं आहे की पैरे कोणाचे कोणासोबत आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहेत, तसेच मित्रांनो मुंबईचा हरण्या 722चा पैरा कोणासोबत आहे, बावधनचा लक्षाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच मित्रांनो बकासूर मथुर यांचे नक्की पैरे कोणासोबत आहेत, ह्या एकाच व्हिडिओमार्फत आपण सगळे पैरे जाणून घेऊया. च्या मैदानाचं ठिकाण आहे किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे वाघ डोंगर गेटसमोर, मौजे सासवड, तालुका पुणे येथे. तर मित्रांनो, मी काल दोन व्हिडिओ टाकल्या होत्या, एक मथुरचा पैरा कोणासोबत आणि बकासूरचा पैरा कोणासोबत, तर तेच मी तुम्हाला रिपीटमध्ये सांगतोय. तर मित्रांनो, भारत केसरी महान भारत केसरी मथुरचा पैरा आहे हरण्या 301, मोरदरीचा हरण्या 301 आणि मथुर हीच जोडी आजच्या मौजे सासवड मैदानात 100% पळणार आहे. तसेच मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरचा पैरा आहे वडकीचा बैजा, वडकीचा बैजा आणि बकासूर हीच जोडी आज मौजे सासवड मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, द्वारलीचा मुंबईचा हरण्या, हरण्या 622चा पैरा आहे बावधनचा लक्षा, बावधनचा लक्षा आणि हरण्या 622 हीच जोडी आज मौजे सासवड मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि राहिला मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे पुष्पा. तर मित्रांनो, पुष्पा आणि सर्जा हीच जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. जर सर्जाचा पैरा पुष्पा नसला तर लाडू देखील असू शकतो, पण जास्त करून सर्जाचा पैरा पुष्पाच आहे. आज कोण होईल पुरंदर केसरीचा एक नंबरचा मानकरी, तुम्ही मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.